नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण बाळंतिणीसाठी जो काढा बनवतात ना तो बघूया. मिरकूट जे दोन चमचे, ह्याच चमच्याने दोन चमचे काळी मिरी घेतली आहे, ही लसूण घेतली आहे, बाळंतिणीला लसूण द्यायची जास्त, आणि दोन वाट्या सुकं खोबरं घेतलं आहे आणि इथे थोडंसं मीठ घेतलं आहे, कारण एकदम पण अळणी नाही खाऊ शकत म्हणून थोडं मीठ घेतलं आहे. आता हे सगळं ना एक एक जिन्नस आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यांना भाजून घेऊया. आपण पहिल्यांदा काळी मिरी घेऊया भाजून. काळी मिरीचं कसं जरा कच्चेपणा जायला पाहिजे ना, म्हणून थोडी भाजून घ्यायची काळी मिरी. आता काळी मिरी भाजली गेली, आपण काढून घेऊया तिला. आता आपण सुकं खोबरं टाकून घेऊया भाजायला, आणि एकदम काळं होईपर्यंत नाही भाजायचं, थोडं कमीच भाजायचं. आणि हा काढा ना बाळंतिणीला द्यायचा. हे एकदा बनवून ठेवलं ना आठ दिवसाचं एकदा बनवून ठेवायचं. आणि हे स-, लसूण भाजायचं नाही आहे, फक्त लसूण आणि मीठ हे नाही भाजायचं, वेगळं ठेवायचं आहे. खोबरं आता भाजून झालं आहे, आता खोबरं पण काढून घेते. आणि गार झाल्याच्या नंतर काळी मिरी, खोबरं सुकं, लसूण आणि मीठ हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा मंडळी, आपलं मिरकूट तयार झालं आहे, दळून दाखवते तुम्हाला. आणि चवीला ना एकदम खूप भारी झालं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही भेंड्याची भाजी वगैरे किंवा, अ, मुगाची भाजी बनवाल ना तर त्याच्यामध्ये हे थोडं जरी तुम्ही टाकलं ना तरी ते चवीला छान होतं. आणि भेंड्याची भाजी तर ह्याच्यामध्ये खूपच छान होते. आणि हे कसं करायचं ते आता आपण पाहूया. आणि चवीला खूप भारी झालं आहे, मी सांगितलं त्याप्रमाणेच प्रमाण घ्या. फक्त मी अर्धा चमचा काळी मिरी काढून ठेवली, दीड चमचाच घेतली. छोटा छोटा जो हा चमचा आहे ना, ह्या चमच्याने दोन चमचे घेतली होती ना पहिली, तर मी अर्धा चमचा काढून ठेवली आणि दीड चमचा घेतली. आणि खोबरं ह्याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी खोबरं वाढवलं आहे, सुकं खोबरं. तर आता आपण कसं करायचं ना ते बघूया. मंडळी आता तेल तापलं आहे, लसूणची आता फोडणी घालूया आपण. लसूण चांगला जरा लालसर करायचा, बाकी काही फोडणीला द्यायचं नाही. आणि, अ, खोबरं लसूण यांचं जे हे बनवलं होतं ना वाटण, ते दोन चमचे घेतले आहे बघा. हा चमचा आहे, ह्या चमच्याने दोन चमचे घेतले. आता लसूण लाल झाली की आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया पहिल्यांदा. आता आपण पाणी टाकूया आणि आपल्याला जेवढा काढा बनवायचा आहे ना तेवढाच बनवायचा.
आणि हे घट्ट नाही बनवायचं, पातळ बनवायचं. आता एक ग्लास घेतला होता, त्यातला थोडासा मी शिल्लक ठेवला आहे. आणि आता हा मसाला टाकायचा, खोबरं, काळी मिरी आणि लसूण, आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आपला खेकड्याचा रस्सा होतो ना त्याप्रमाणे चव येते याची. आणि हा पातळच करायचा, घट्ट नाही करायचा. मीठ लागलं तर टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं, कारण मसाल्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मसाला ज्या वेळेला बनवला ना हा त्यावेळेला मीठ टाकलेलं होतं. आता ह्याला जरा उकळी येऊन द्या. बघा मंडळी, आता काढ्याला मस्तपैकी आता उकळी पण आली आहे. मी आता गॅस बंद करते. आपल्याला ह्याच्यापेक्षा घट्ट किंवा ह्याच्यापेक्षा पातळ नको आहे, हा एवढा पातळ आपल्याला पाहिजे. सूप सारखाच करायचा तो. गॅस आता बंद करते मी. मंडळी, आता मी हा काढा ना सर्व करते. हा एवढाच पातळ द्यायचा. हा बघा मंडळी, काढा तयार झाला आहे. आणि हा तो मसाला ज्याच्यापासून हा काढा बनवला आहे, काळी मिरी, सुकं खोबरं आणि लसूण आणि थोडंसं मीठ घ्यायचं त्याच्यामध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.